तर आज या ठिकाणी अ, काय उमेदवार आज लास्ट दिवस आहे फॉर्म भरण्याचा आणि उमेदवार भरतायत उभं. तशाच पद्धतीनं आज आपल्यासोबत अ, या ठिकाणी अ, वार्ड उमेदवार आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठला वार्ड तुमचा?
प्रभाग क्रमांक नऊ.
नऊ. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये क- कुठल्या पक्षातून वगैरे, का पक्ष?
प्रभाग क्रमांक नऊ मधून अपक्ष, हां, सर्वसाधारण पुरुष.
अपक्ष. अ, की त्या वार्डामध्ये अशा कुठल्या समस्या आहे की त्या समस्या तुम्हाला भेडसावल्यामुळे तुम्ही आज नगरपालिकेचा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरला आहात?
प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जे महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो मंगळवेढाचा शेवटचा भाग आहे तो. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक दहा आहे, त्याच्या अगोदर प्रभाग क्रमांक नऊ आहे. त्या भागामध्ये गावातील नव्वद टक्के पाणी प्रभाग क्रमांक नऊमधून जाते आणि पावसाळ्यामध्ये एकदा पाऊस पडला तर प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी जातं. त्याच्यात त्या, त्या ठिकाणी ड्रेनेज गटराची खूप आवश्यकता आहे. आता ज्या गटारी केल्या जातात त्या स्वच्छ केल्या जात नाहीत, त्यामुळं पाणी पूर्ण लोकांच्या घरामध्ये जातं आणि जेवण करताना वगैरे लोकांना पाण्यामध्ये बसून जेवण करायची वेळ आलेली आहे. ह्याच्या अगोदर आम्ही आंदोलन केलेलं आहे ह्या बाबतीमध्ये. मेन मला तो प्रश्न जो सोडवायचा आहे तो गटारीचा ड्रेनेजचा प्रश्न सोडवायचा आहे. त्यासाठी प्रभाग क्रमांक नऊमध्ये मी इच्छुक आहे.
अशा अ, कुठल्या प्रमुख अ, ज्या गोष्टी तुम्हाला भेडसावतात की बाबा की याच्यावरती म्हणजे कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही निवडणूक लढणार आहात?
प्रभाग क्रमांक नऊ एक असा भाग आहे, त्या भागामध्ये सर्व सा समाजविषयक लोक आहेत. प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या आहेत, प्रत्येकाच्या अडचणी वेगळ्या आहेत. काही ठिकाणी स्वच्छतेसाठी आता काय काय लोक, आता मी प्रचारासाठी प्रचारादरम्यान फिरतो तो लोक म्हणतात नगरसेवक एकदा होऊन गेले तर नगरसेवकाकडे फिरकत सुद्धा नाही. आमच्या घरासमोरची घाण देखील कोण उचलत नाही. स्वच्छतेचा स- सगळ्यात मोठा प्रश्न आहे, गटरीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. जनतेतून असा दबक्या आवाजात आवाज उठतोय, परंतु प्रस्थापिताच्या विरुद्ध कोण बोलत नाही.
मग आता त्यासाठी कुठल्या भूमिका ठोस तुम्ही घेणार आहात नेमकं?
ठोस भूमिका म्हणजे काय, समाजात समाजातील जे प्रश्न असतील, जनतेचे जे प्रश्न असेल ते सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. ठोस भूमिका आपण तिथं प्रश्न मांडणार, आपण जनतेच्या जनतेच्या प्रश्नासाठीच आपण नगरपालिकेत जाणार आहे. त्यांचे प्रश्न मांडणे आमचं प्रथम कर्तव्य आहे. ते प्रथम कर्तव्य पार पाडण्यासाठी मी ही निवडणूक लढवत आहे.